ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पक्षाचा आदेश की सोशल मीडियाचा ट्रोलिंग, अर्ज मागे घेताच पूजा मोरे उमेदवार ढसाढसा रडल्या. राज्यभरात अनेक कार्यकर्ते आहेत ज्यांना मोठ्या पक्षाच्या उमेदवाऱ्या भेटत नाहीत. ते भाग्य माझ्या नशिबात आलं होतं. भविष्यात या पक्षाच्या माध्यमातून कुठेतरी मोठ्या स्थानावर जाऊन मी तळागाळातल्या कार्यकर्त्यांसाठी काही करण्याचा प्रयत्न करत होते. पण माझ्या आयुष्यात झालेल्या एका छोट्याशा चुकीचा खूप मोठा बाऊ करून जे काही षडयंत्र माझ्या विरोधात झालं, गरीब कुटुंबातील असल्याने त्याच्या मला प्रचंड वेदना होत आहेत. पण मी लढणारी मुलगी आहे. मी याच्यातून बाहेर पडणार. भारतीय जनता पक्षाने मला मोठ्या मनाने स्वीकारलं आहे. माझा पक्षामध्ये प्रवेश झालेला आहे. मला उमेदवारीही मिळालेली आहे. मी पक्षाची विचारधारा पूर्णपणे समजून घेतली आहे, अशी प्रतिक्रिया पूजा जाधव मोरेंनी त्यांचा उमेदवारी अर्ज मागे घेताना व्यक्त केली आहे. यावेळी त्या ढसाढसा रडल्या यावेळी त्या ढसाढसा रडताना पाहायला मिळाल्या. पाहूया त्या काय सांगतात.
जी बोलणारी मुलगी होती मग ती कोण होती, त्याचा पुरावा तुमच्याकडे आहे का?
माझ्याकडे आहे ती,
मोबाईल दाखव
शेवटी तुमच्या करिअरचा विषय.
माझ्याकडे आहे. माझा मोबाईल जर असेल तर मला आज ज्यावेळेस माझ्याविषयी असं झालं ना, तर त्यावेळेस मला एका जणांनी व्हॉट्सअपला टाकलंय की ताई खरं आहे तुमचं की ती मुलगी तुम्ही नाही आहात, तर ती परळी तालुक्यातली, बीड जिल्ह्यातल्या परळी तालुक्यातली समथिंग साळुंके नावाची काहीतरी मुलगी आहे.
कोणाकडे
अं, माझा मोबाईल असेल तर मग एक मिनिट.
दाखवतो मी, दाखवतो. तुम्ही बोला, तुम्ही बोला, तुम्ही बोला, तुम्ही तुमचा मुद्दा सांगा.
साळुंके नावाची काहीतरी ती मुलगी आहे आणि त्या मुलीने ते सगळं केलेलं आहे. परंतु नंतर काय झालं, मराठा आरक्षणामध्ये मुली नंतर संसारात लागल्या, कारण की आम्ही सगळे त्यावेळेस अनमॅरिड होतो. नंतर मुली संसारामध्ये लागल्या, परंतु माझी मुवमेंट चळवळीची मी चालू ठेवली. त्याच्यामुळे त्या कालांतरानं महिला मागे पडल्या, परंतु माझा चेहरा नेहमी नेहमी समोर येत राहिला आणि त्याच्यामुळे ती मुलगी मीच आहे की काय असं भासवलं गेलं, ते माझ्या तोंडी घातलं गेलं, असा तो विषय. पण मी असं बोललेली नाही.
तुमच्या यापूर्वीच्या भूमिकेबद्दल आक्षेपच नाही. तुम्ही संघर्षशील आहात, अ, शेतकरी संघटनेत आलात, ती तुमची भूमिका योग्यच होती. आजही तुम्ही त्याच्यावर ठाम असणं अपेक्षित आहे. तुम्ही पक्ष बदलला, भूमिका बदलली, सगळं ठीक आहे. मग भाजपने या सगळ्या गोष्टी तुम्ही म्हणता खोटा आहे ते व्हिडिओ, मग भाजपने या गोष्टी का नाही सांभाळून सांभाळून घेतल्या किंवा तुम्हाला समजून बाबा माहिती आहे सगळं, मग तुमचा बळी का दिला जातो या सगळ्या राजकारणात?
आम्ही ती आम्ही ती संधीच दिली नाही त्यांना.
सर
आम्ही निर्णय घेतला, आमच्या कार्यकर्त्यांना संधी दिली नाही, आम्ही आमच्या नेतृत्वाला संधी दिली नाही. आम्ही निर्णय घेऊन टाकला की आम्ही आता या ठिकाणी थांबतोय, तर त्यामुळं तिथपर्यंत
असं काही आहे का? तुमचा प्रवेश जगदीश मुळीकां थ्रू झाला म्हणून इथल्यातल्या पुणे शहराच्या शीर्ष नेतृत्वाने हे सगळं अंतर्गत राजकारण घडून तुमचा
नाही नाही एक
मोहोळ मुळीकांच्या
मी
पद घालवलं.
संघर्षात तुमचा बळी गेलाय का हेच विचारताय.
नाही, मी स्पष्ट सांगतो, या राजकारण
हेच विचारतो, मुरली मोहोळ आणि जगदीश मुळीकांच्या अंतर्गत भांडणात तुमचा बळी गेलाय.
लास्ट लावायचं होतं. या आम्ही एक असे उमेदवार असू, मला असं वाटतं की या पुणे शहरामध्ये सर्वांनी या उमेदवाराला उमेदवारी द्या. एक मध्ये कापली तरी दोन मध्ये द्या. सगळी नावं जर काढली तर सगळी जण फक्त या पुणे शहरात एकमेव व्यक्तीच्या पाठीशी उभी राहिली असतील, ती म्हणजे पूजा मोरे. त्यामुळे संघर्षामधून अनेकांचे बळी गेले असतील, पण संघर्षामध्ये वाचणारी फक्त पूजा मोरे आहे. तिला उमेदवारी मिळाली. जगदीश मुळीक असू द्यात, माननीय मुरलीधर अण्णा असू द्यात किंवा त्या भागातले सगळे नेते मंडळी ते आमच्या सोबत होते, राहिलेत.
माननीय मुख्यमंत्री साहेब, आम्ही फक्त आरक्षणच नाही तुमची बायको मरल.
दाखवतो.
हा व्हिडिओ मी दाखवते.
भाजपच्याच लोकांनी तुमच्या बरोबर पत्र दिलीत ना ताई, तसं कसं करणार?
मान्य करतो ना आम्ही, त्या अगोदरच्या टप्प्यात गेली, त्याच लोकांनी आता आमचं समर्थन टाकले.
पूजाताई, ट्रोलिंग काय तुम्ही उमेदवारी अर्ज दाखल केल्यावरच झाली नाहीये.
हे बघा,
हा,
ट्रोलिंग ही तुमची
हे ऐका.
यापूर्वी ट्रोलिंग झाली ना तुम्हाला.
भाजपमध्ये गेल्यापासून होते. मग उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर ट्रोलिंगचा इतका त्रास तुम्हाला का झाला? हा निर्णय तुम्ही आधीच का नाही घेतला उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी?
मी पूर्वी मी मी पूर्वी भाजपमधून इच्छुक होते. माझा प्रवेश कुठल्याही प्रकार झालेला नव्हता. माझ्या त्या दिवशी उमेदवारी अर्ज मला भेटला, त्यानंतर माझा भाजपमध्ये प्रवेश झालेला आहे आणि त्याच्यानंतर या घटना घडलेल्या आहेत सगळ्या. मी भाजप पक्षाकडून पूर्वी इच्छुक होते, पण भाजपने मला स्वीकारलेलं नव्हतं. ते दोन दिवसापूर्वी स्वीकारलं गेलं ज्यावेळेस मला उमेदवारी अर्ज भरला आणि त्याच्यानंतर या सगळ्या घटना घडलेल्या.